नमस्कार. मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेसंदर्भाचा GR या ठिकाणी आलेला होता आणि GRमध्ये सांगितलं होतं, त्याचप्रमाणे बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितलं होतं की पुढील काही दिवसामध्ये जे आहे म्हणजेच आजपासून हे प्रक्रियेला प्रारंभ होत आहे असे यांनी काल सांगितलेलं होतं. एकंदरीत बघितलं तर जे मुख्यमंत्री माझी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. मात्र सप्टेंबर महिना उजाडला तरी लाडक्या बहिणींना अजूनही पैसे मिळालेले नव्हते. मात्र आता कालपासून ही प्रोसेस सुरू झालेली आहे आणि येत्या काही काळामध्ये ही प्रोसेस पूर्ण होणार आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे की प्रोसेस सुरुवात झालेली आहे. काल त्यांनी ट्विटसुद्धा केलं होतं. मात्र अजूनही काही लाडक्या बहिणींना पैसे आलेले नाही. त्यांना येणाऱ्या काही काळामध्ये पैसे जमा होणारच आहे, घाबरून जाण्याचे कारण नाही. तरीसुद्धा जर बघितलं तर जे पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये सर्वांना या ठिकाणी पैसे मिळणार आहे. सर्वांच्या बँक खात्यामध्ये जे पैसे ट्रान्सफर डेबिटीने होणार आहे. त्यामुळे घाबरून जाण्याचे कारण नाही, सर्वांना पैसे मिळणारच आहेत. धन्यवाद सर्वांचे आपण व्हिडिओ बघितल्याबद्दल.